कमेंट करा मित्रांनो, कमेंट करत चला. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब वगैरे करत चाला बरं का मित्रांनो. तर इथं बसू मस्तपैकी. काही विट पण वल्ली वाटतंय. तर विटाय वल्ले आहे नेमकं. थोडंसं सुकेलं वीट घ्यावं. चल बसू मस्त. तर कमेंट करत चाला नक्की बरं का. पावसाच एवढं ना मित्रांनो, पावसाला काही प्रमाणच नाही बरं का. भरपूर पाऊस असा येऊ राहिला आज. नमस्कार मित्रांनो, झाला का तुमचा चहा नाश्ता? कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि या गप्पा मारायला नाही का, बसू गप्पा मारत वगैरे. म्हटलं चला आपल्या मित्रांशी गप्पा मारायला वेळ भेटतो तेवढा का होईना. कमेंट करा मित्रांनो नक्कीच. तर जास्त प्रवास झाला का ते असं दुखून जाते बरं का. भरपूर आज पण आज पण सत्तर ऐंशी किलोमीटर फिरलो आहे. ऐंशी किलोमीटर झालं होतं. किरण भाऊचं घर पण खूप लांब आहे ना आपल्या घरापासून. अठरा एकोणीस किलोमीटर जावं लागत आहे. त्यांना म्हटलं चला थोडंसं ते त्यांनीच मला फोन केला तर म्हणजे गॅसच्या शेगड्या वगैरे घ्यायच्या. तर म्हटलं मग आपल्याला परवडलं ना आपण घेऊन टाकू मग. तर परवडण्यासारख्या नव्हत्या मित्रांनो. ऑनलाईन बघितलं तर ब- वेगळी किंमत होती आणि तिथं ऑफलाईन गेलो तर ती अडतीसशे बेचाळीसशे अशी किंमत सांगायला लागली आम्हाला गॅस शेगड्यांची नाही का. नमस्कार मित्रांनो, या गप्पा मारायला. झाला तुमचा चहा नाश्ता वगैरे? कमेंट करून सांगा नक्की. मित्रांनो आमच्या इकडे असं वातावरण फ्रेश एकदम. इकडे पाठीमागं ऊस आहे.
इकडच्या साईडला पण असा ऊस वगैरे, समोरच्या साईडला द्राक्ष बाग वगैरे बरं का मित्रांनो. हे बघा, आपलं लय काय मोठं घर नाही मित्रांनो. इकडे समोरच्या साईडला छत्री वगैरे लावली बरं का मित्रांनो. बघा, इकडे समोर छत्री वगैरे लावली आणि इकडे ते नारळाचे झाडं वगैरे समोरच्या साईडला. तिकडे कंपनी पण आहे मित्रांनो. आणि आमच्या पाठीमागच्या साईडला ना इकडे ऊस वगैरे मित्रांनो बघा. हे असं मोकळं वातावरण आवडेल तुम्हाला, जर आवडत असेल मित्रांनो तर कमेंट करून सांगा बरं का. लाईक वगैरे करा चॅनलला आपल्यावाले, सबस्क्राईब पण करत चाला बरं का. भरपूर असं काळ झालं मित्रांनो ते. समोरच्या साईडला बघा, इकडच्या समोरच्या साईडनं पाऊस येऊ राहिला मित्रांनो. असं काळं काळं झालंय नेमकं नाही का. सायंकाळचा पण वेळ सहा वाजून गेले. आणि इकडच्या पाठीमागच्या साईडला पण जास्त काळ आहे. इकडे समोरच्या साईडला बघा, इकडे थोडंसं मोकळं आहे आणि इकडच्या साईडला आहे, समोरच्या साईडला इकडं. मित्रांनो कमेंट करत चला ना, कमेंट करा ना मस्तपैकी. प्रत्येक जण बघून घेतं बरं का. बरेच लोक कसं राहतात यूट्यूब शिकायसाठी येते काही काही, आणि काही काही असं बघत राहतं नाही का. आता हे कुठल्या विषयावरती गप्पा मारू शकता बाबा, कुठला विषय चालू आहे, वेगवेगळे विषय चालू राहते नाही का. प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी राहते. नमस्कार मित्रांनो, कसे आहात मित्रांनो तुम्ही? आम्ही अपेक्षा करतो का तुम्ही पण आनंदीच असाल. या चहा नाश्ता वगैरे करायला. कमेंट करून सांगा तुमचा चहा नाश्ता झाला का? नक्की कमेंट वगैरे करा मित्रांनो. बरेच लोकांना असे वर ढकलत राहतात. कमेंट करत चला मित्रांनो मस्तपैकी नाही का. कमेंटवरती जास्त मग बोल.